नमस्कार मित्रांनो, मी आत्ता चालू पेपरवरनं आणि करमाळून येता येता आणलेत अननस. अननस घेऊन आले. जिमीने केलंय स्वागत मस्तपैकी. जिम्मे कुठे तुझी मालकीनबाई? कुठे आहेत मालकीनबाई? बघूया आता घरात कोण कोण आहे, काय चाललंय. अय हाय का नाही कोण? इथं झोपली मम्मी.
हम्म.
अय
हम्म.
काय हो लाज ती काय जरी अननस
अन्न एक चिरून आणि एक असं आणलं.
एक चिरून एक तसं आणलंय. जिमे काय म्हणते? काप की त्यातला एक चिरलेला काप चांगला, गोल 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 चकल्या काढ आणि जेवाय घे. अय राहिलं का पोटात दुखायचं? अय अय
हम्म.
तुला तुला म्हणतोय लाजती काय? बरं काप कणीस चल. जीवरला आलतो पण मस्त मोठा पाऊस चालू झालाय. तर आमच्या मित्राच्या दुकानापाशी येऊन बसलाय. हे आमचे मित्र कुदळे, ज्ञानेश्वर कुदळे, त्यांचं काम आहे मोटरचं. मोटर भरायच्या आणि काय करायचं, जाळायचं, पेटवायचं. आपलं मोठा मोठ मोटरा भरायच्या, नीट करायचं, रिपेरिंग करायचं.
रिपेअरिंग.
हे दुकान आहे जिओरमध्ये. तर कुणाचे मोटर बिटर बंद पडली तर त्यांच्याकडे या नीट करायला. हे काय इथं पाऊस चालू झालाय, लय पाऊस आहे बाबा इथं. आबा तर गच भरून आलाय. घरी काय जाणं होतं का नाही काय माहित. लाल परी चालली हो. गुड मॉर्निंग सगळ्यांना. मस्तपैकी आज सकाळ सकाळ झालाय पाऊस चालू. आणि हिचं काय मोबाईल बघायचं चालू आहे, हाय का नाही? हा रील्स बघायचं काम आहे, हाय का नाही? काय निवांत लोळत बसली एक सोप्यावर. भाऊ चालू झालाय बाबा पाऊस. तुमच्याकडे आहे का पाऊस? मग तुझं बी चाललंय का मोबाईलच? जिमे पाऊस चालू झालाय काय? लय पाऊस पडतोय काय? हा खरंच पाऊस चालू आहे की. ओला ओला चिक झालाय रस्ता बी, ओला चिक झालाय की. चांगला पाऊस चालू झालाय. तुमच्याकडे आहे का पाऊस? पाऊस पिऊस आहे का? पाणी भरलं का नाही ना? ए बंको काय म्हणतोय पाऊस? बंकू काय आमची काय पावसात भिजती,
काय काय
तिची भाषा समजत नाही बा.
गप गा. काय
निम्मा तर तिला बिहा काटा फुटलाय हो, काय करा.
गप.
यंदा हाय बाबा पिलं त्याची मस्त पैकी.
जिमीची पण आहे ती. हा
जोडीला हाय दवा ह्यांचे पिलं.
जिमे बंकोचा खुराक आणलाय.
तू काय म्हणते जिमे? चला पुढच्या तयारीला लागतो, म्हणजे आंघोळ वगैरे करतो. विक्रम हारगे म्हणजे बोला
प्रस्थान होत आहे गेवराडीत.
प्रस्थान आलाय दिवाळीत, म्हणजे आमचे गावकरीच. कुठं चाललंय?
नक्की.
का चाललंय? पावसा पाण्याचं जमतंय का म्हणा? होय. आता काय बाबा पेपर चालू आहे आम्हाला, ब तसंच जायला लागतंय.
गाडी.
टी वायचं पेपर चालू आहे तर. हम्म. चहा पाणी येच ये की, चहा पाणी प्यायला ये ये. ए, मम्मी बोला आला, चहा कर त्याला. चिमे उठ. आताच बोला गेला आणि बातमीचा आणि ह्याचा काही संबंध नाही.
इकडून आली.
कुठून आली जिमे?
इकडून आली.
कुठून आली जिमे? जिमे तुला काय कळतं फिरतं का नाही? पायाचं शिका उमटत आणली तू. तुला मम्मीला सांगू काय?
पोत्या टाकते तिला, पोत्या बसते असं बाहेर नाही जायची.
हे तर बस, ह्या पोत्या बस, धर, ह्या पोत्या बस,
इकडून हाकलते तिकडून आली.
धर, पोत्या बस, पोत्या धर, उठ उठ उठ, धर बस, ह्याच्या बस. हां सर पुढं, पाय नग ठेवू, पुढं सर.
बाय ठेवलाय बोलते बघ.
हां बस बस ह्याच्या, सर की पुढं
नाही.
बसते उठून.
जिमे
जा,
हळू.
जिमे जिमे उठ.
ह्याच्या बस, त्याच्या बस. हां बस. हां कळतंय की काय तुला?
मग काय
पायाला ठेवायचं का? धर हे पाया, पाया फरच पडतं, धर धर. असं पायावर धर, पायाचं ठेव, गार लागत नाही तुला. ए उर काय आंघोळ फिंगोळ कर मम्मी, स्वयंपाक कर.
हम्म.
आपलं हे काय दोन चार दिवसाची मजा आहे आपलं, सुट्टी ना, सुट्टी आहे.
सुट्टी ना मला काम स्वयंपाकाला सुट्टी फक्त. काय का नाही
सुट्टी हा.
हां पण उरक की, तू का टाइमपास करते?
काय करायचं आता?
आंघोळ करायची.
तुम्ही करा की.
हां मी करा न तुम्ही करा, मी करा न तुम्ही करा. ते जिमीला लवकर आंघोळ करा.
जिमीला करायला लावा.
हां
चला आंघोळ करा, पाऊस येतोय.
मुरका पाऊस चालू आहे की पाऊस चिकचिक राहणारच आहे. आणि टी व्ही बघायची, बातम्या बघते बाई. उठ की, जा की पाणी तापले, कर आंघोळ फळ.
चांगले असतात बातम्या बघितल्या.
अर्थ हा नाही की ते इंडियाचे नंबर वन टेस्ट किट प्रेगा न्यूज आहे, जे देते ninety nine percent accurate result.
कसं टाइमपास लावलाय
Prega News, इंडियाचे नंबर वन प्रेग्नन्सी
लय आळस येतोय काय?
तो. जा काय नाही
नाही टीव्ही
घे.
मग गेले लाईट, लाईट बी गेली.
बघताय. हा आता मी आंघोळ करते बाई, तुम्हाला पाणीच नको तापायला.
हा म्हणजे आता तुला बरं वाटेल की आंघोळ करा होय का? हा इतक्या वेळ मी सांगत होतो आंघोळ कर आंघोळ कर म्हणत होतो, ते नाही केलं. आता मग नेमकं कराय मग स्वयंपाक काय करते?
आता पाणीच तापणार नाही तुम्हाला, लाईटच नाही है ना?
हम्म. हे कसं वाजतंय टुक टुक.
आता आता लाईट नाही.
आता लाईट नाही.
हा
आता जे मागं राहील ती पाऊस तसंच.
राहू दे.
बिगर आंघोळी बिगर आंघोळीचं
फारस फारस.
हां पारूस बनव काहीतरी, काहीतरी बनव.
हम्म.
हं.
उचलून द्या मला इथं उचलून द्या की
हा आधी थोड्या वेळ थांब की, पावसात पावसात थांबलं की आंघोळ होते. हा
उचलून द्या की मला आणा का?
का तसले काय बघते आता? कशी ताव आहेत उचलते बघा धनकन.
नाही उचलणार मी.
हा उचल की मग पाऊस चालतो, थांब इथं बाहेर थोड्या वेळ पावसात थांब.
उचलून द्या म्हणलं तर नाही तुम्ही. मला माहित पाणी.
थांब की पावसात काय होतंय? <laughs> कसे हसते, काय हसते. उचल उचल.
करा करा.
हा म्हण जय बजरंग बली की जय म्हण.
नाही नाही द्या ना मला उचलून तिकडे.
काय घे की मग, मी काय करू? इथं थांब की थोड्या वेळ, पाऊस चालू आहे हो बाहेर स्विच.
तुम्हाला आंघोळ करायची असल्या इथून जाता, पाणी नेत नाही. मला सांगा आता काय तुम्हाला लय वेळा सांगितलं आहे का नाही?
मी कधी सांगितलंय तुला पाणी? हम्म काय तरी उगाच गप्पा हाणत जाऊ नको,
सांगितलंय का नाही पाणी मला द्यायला?
होय.
जा.
हाताखाली वस्तू तरी घेत नाही तर.
होय हा
हा मम्मीने लय चाडे सांगितलं तुमच्या, आहे का नाही?
हम्म.
लहानपणापासून
होय.
सांगितलं का नाही?
आम्ही पावसात चाललंय, पाऊस चपकतोय हो, सगळं कोब्या पाणी झाले, पाणी पाणी.
पाऊस झाला पाणी पाणीच होणार
होय जा उरक घे पाणी घे.
नाही द्या.
काय नाही, अरे हातात घ्यायचं न्यायचं कणकण उचलून.
नाही माझ्या पोटात दुखतं, नेऊन द्या.
होय असं काय बघते तसलं? ए मम्मी तू काय ठेवलंय मोबाईल मध्ये? बंद कर तुझा मोबाईल. धराय चल.
नादी लागेल लगेच बंद केलं बाई. कशाला त्यांच्या नादी लागतंय? बघायचं मोबाईल मोबाईल बघायचं नाही मोबाईल
हा चल, तू बघते बघते ती तिला बघायला लाव. तू बघते ती बघते तिला बघायला लाव. हा
बघावं लागतंय काय?
हम्म.
जा आंघोळीला जा, आंघोळ कर जा.
करते आंघोळ करते. आंघोळ करा, पाऊस यायला लागलाय ना तर थांबा कडीभर आणि मग या घरात कपडे बदलायला.
काय कपडे बदल जाते आंघोळीला जा.
अयो तवा तिथं काय तवा तिथं काय झाड
काय दाखव तिथं? काय कुठं काय? हम्म आजच बघितलंय काय रस्त्याला तर कोणाच दिसत नाही. करकी करकी कर ना आंघोळला का? किती मागा लागा लागतंय तुझ्या?
मी फारशी काय
मग काय तोंडावरनं स्पष्ट दिसतंय की मला आंघोळ करायची परत.
लाईट लावा इथली.
लाईट लाईट आली का? लाईट गेली आहे. लाईट आल्यावर कर आंघोळ आता, राहू दे. अय मग राहू दे की लाईट आली आंघोळ कर.
पाणीच नाही थंड, पाणीच तसंच आहे.
हा राहू दे की लाईट आली आंघोळ.
खरं
हा राहू दे तवर पावसात असं. हा आंघोळच कर वाटायचं आहे का नाही?
<laughs> आंघोळच करू वाटत
मग करे भाऊ तुझ्या मा मी चाललो घरात. मम्मी
नाही आता करणार नाही. मम्मीला म्हणणार की तुम्हाला आंघोळ कर म्हणून.
मम्मी झालं देवाचं चालू सकाळ. आता लाईट आल्या मी पण करतो आंघोळ. चला बाय बाय.